हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी बनवणार आहे भेंडी कुरकुरीत सोप्या पद्धतीने नवीन डिश खाण्यासाठी आपल्याला. चला तर मग प्रथम आता मी भेंडी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पुढचा दांडा, पुढचं मागचं शेंडा काढून घ्या आणि भेंडीला मध्ये दोन फाक करून घ्या. भेंडीच्या मधनं बिया काढून घ्यायचं. मग आपण कुरकुरीत बनवणार आहे टेस्टी भेंडीला. ज्याला भेंडी खायला आवडत नाही त्याला आज भेंडी कुरकुरीत बनवणार आहे. आणि हे बघा, आता मी भेंडीमध्ये एका दोन फाक करत आहे, कट करून घेत आहे. बघा, हे असं कुरकुरीत भेंडी बनवायचं आहे. जे खात नसेल भेंडी ते खायला शिकतील अशा प्रकारे मी कुरकुरीत भेंडी बनवणार आहे. हे बघा, लांबड्या लांबड्या मी ना चिरून घेतलेल्या आहे भेंड्या. चला तर मग माझे भेंडी चिरून झालेले आहे. हे बघा, चिरून झालेलं आहे. मग मीठ एक चमचा घातलेला आहे, हळद एक चमचा, गरम मसाला, धनिया एक चमचा, एक ते दोन चमचे घालू शकताय, जिरं, जिराचे पावडर घातलेला आहे एक चमचा घातलेला आहे, लाल मिर्च मिरची पावडर, बेसन पीठ घातलेलं आहे एक ते दोन चमचे. आता एक चमचा फक्त तांदळाचं पीठ घ्यायचं. हे बघा, मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चला तर मग झालेलं आहे माझं. आणि मग आता लिंबू एक राहिलेला आहे, एक अर्धा लिंबू त्याच्यात पिळून घालायचं. भेंडी कुरकुर कर करण्यासाठी, चव लागण्यासाठी जितकं आव आवश्यकता लागते तितकं तुम्ही लिंबू घालू शकताय. आज कुरकुरीत बनवायचा आहे. सगळा मसाला माझा घालून झालेला आहे. आता ह्याला एक जीव करून घ्या. आणि फार तुम्हाला आंबट नको असेल तर थोडं जरा आवश्यकता लागलं तर थोडं पाणी पण तुम्ही घालू शकताय. थोडंसं न कळत चिमूटभर असं घालू शकताय. आणि चला तर बघा, माझं हे एक जीव करून करत आलेलं आहे मी. बघा, झालेलं आहे. भेंडीला सगळं मसाला लागलेला आहे.
सुटसुटीत करून घ्या. भेंडीला मसाला लागून झालेला आहे. आणि आता चला तर मग आता गॅसवर कढई ठेवते आणि तेल घालून घेते. आणि हे बघा आता भेंडी घालायला फ्राय करायला घालून घेते. हे बघा सुटसुटीत तेलात फ्राय करून घ्या. हे बघा छान बघा मसाला अग अगदी साध्या सोप्या तिनं भेंडीला लागलेला आहे, काही खाली रितळलेलं नाही. आणि भेंडीला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं, म्हणजे खायला खूप छान लागते. चार पाच मिनटं चांगलं भाजून घ्यायचं कुरकुरीत भेंडी बनवायसाठी. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं भेंडी भेंडी कुरकुरीत बनवू शकताय. आणि ज्यांना भेंडी खात नसेल त्यांना हे बनवून नक्की चारा, खायला घाला, कारण की खूप छान लागतं. हे अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे, काही अवघड नाही. बघा कलर छान आलेला आहे, ब्राऊन कलर आल्यानंतर मग हे काढून घ्या. भेंडी बघा कसं फ्राय केलेलं आहे मी ना. आता मी एका भांड्यात काढत आहे. चला तर बघा माझं कुरकुरी भेंडी झालेलं आहे. कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चविष्ट झालेलं आहे, खूप छान झालेला आहे, स्वाद पण आलेला आहे. असंच माझा व्हिडिओ बघत जावा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि जे कोण खात नसेल त्यांना नक्की बनवून तुम्ही खायला घालावं. आणि खूप छान झालेलं आहे, अगदी साध्या सोप्याने बनवलेलं आहे. बाय.